पाणी पाजा भिजन अम्मा तुझी मुळीची गडगडणाऱ्या नभा. अरे तुला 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 अभ्यास करायचा नाही का?
मला नाही करायचा.
अरे जा ना अभ्यास कर, परत मम्मीला मार खाऊ नको.
मी तर माझा माझा अर्धा टीव्ही पाहायचा राहिलाय, मी पाहू पाहून घे म्हणतोय.
टीव्ही में टीव्ही मैंने का अभ्यास मैंने?
मला टीव्ही मेने
अरे असला कसला तुला का?
नाही
अरे बस रे खाली. अरे उघड डोक्यात जाऊ नको प्रमाणे.
नाही.
आत्ता सांगतो तुला, आत्ताच सांगतो तुला.
हा, काय करणार नाही तर काय करतो काय करतो तू सांग तर रे. हा
जाऊ दे, माझं काय जात आहे, मम्मी तुला मारणार. माझं काय नाही जात. खाली बस म्हणतो तुला चांगलं तर बस, मम्मी तर मारणार नंतर.
हा राहू दे, हा राहू दे.
अरे उठ रे खाली, एकदा बोललेलं कळत नाही का तुला?
नाही नाही उठणार
अरे उघड डोक्यात जाऊ नको रे, उठ खाली,
नाही. तुझं डोकं
उठ रे खाली, धर अभ्यास कर, जास्त शानपणा करू नको.
तू म्हणलाय म्हणून तर, नाहीतर बोलावलं नाही तर मी अभ्यास.
इकडे बस, इकडे बस, इकडे बस, हा इकडे बस, बस, जास्त भाव खाऊ नको.
हा
हा मारलं ना मग कळेल तुला.
हा राहू दे,
हा आणि रे
हा राहू दे, राहू दे.
लिही, जास्त बोलू नको तू, लिही.
तू म्हणतोय म्हणून तर त्याला लागलोय, नाहीतर लिहिलं बी नसतं सांगतो आत्ताच.
डोकं लिहू माझं काय लागलं तुझा अभ्यास बुडतोय तर मी काय करू?
हा बोलू दे ना, नाही तर
उघड डोकं खाऊ नको, उघड डोक्याची स्टेपनर हिलू नको, कळलं का?
राहू दे. तुझं काय जातं, तुझा अभ्यास मेने ना अभ्यास करायचा. डोक्यात
अभ्यास कर, धर धर बाई, अभ्यास कर.
जास्त डोक्यात नाही जायचं
काय डोक्यात ना जायचं,
सांगतो आता. हा
भाव खायचा ना.
हा राहू दे. तू म्हणतोय म्हणून तर अभ्यास करायला लागलोय, नाही तर माझा अर्धा टीव्ही पाहायचा राहिलाय. हा
काय टीव्ही बघायचा राहिला म्हणजे काय? तू काय आता उपकार केले काय?
हा नाही नाही केले, नाही तर करणार बी नाही.
जास्त बोलू नको, बाकीचं बोलू नको, तू फक्त तेवढा लिही. हा हा
नाही लिहायचं रे मला, नुसतं असं काढायसारखं मी राहिलोय. तर
अरे लिही रे, उघड डोक्यात जाऊ नको, उघड डोक्यात स्टेपनर हिलू नको. आत्ताच सांगतोय तुला, सांगतोय मी.
सांग, तुला सांगतोय मी, ली तुझ्या तुझ्या कामाशी काम रख.
हा माझ्या कामाची काम ना, तुझ्या कामाची तू काम रख, कळलं का?
हा मी वाचायलाच लागलोय.
हा वाच मग, जास्त करू नको.
हा
हा आला बिला शहाणा काय,
हम्म. सांगतो आत्ताच मी तुला.
डोक्यात जाऊ नको रे, बस शांत तू. एकदा बोललेलं कळत नाही का तुझ्या डोक्यात बसत नाही का ह्या?
तुझ्या तुझ्या नाही का बसत, तुझ्या बसत का डोक्यात?
बिनखोपडी आहे का? बिनखोपडी आहे का तू? माझ्या बसता म्हणून तुम्ही वाचताय ना, तुझ्या बसत नाही म्हणून तू वाचत नाहीये, हाय का नाही? बरोबर बोललो का नाही?
तेव्हा हा हा ते खरं बोलतो.
हा लय नाही तर.
वाच रे वाच की, अरे वाच ना.
का बरं
का बरं म्हणजे वाच की.
का बरं मला नाही वाचायचं. तू म्हणला म्हणून तर बसलोय, नाही तर बसलो बी नसतोय.
मग काय बसला तर काय, मग बसला तर काय उपकार केले काय?
हा केले नाही तर हे काय अभ्यास अभ्यासाला बसतो म्हणून तो उपकार केले ना तुझ्यावर.
काय केलंय?
बोलायला लावा लावा.
मम्मीला नाव सांगितलं ना, मग सगळं निघेल काय लागा, सगळी इकडे निघेल.
हा जा सांग, जा सांग पुढं मम्मी किचन मध्ये जा सांग.
हा.
हा
ए मम्मा हे बघ ग मानव काय बोलायला लागलाय.
जा सांग, सांग जा.
कसा आता पेरत देत नाही तर काय देणार?
भी राहू दे, उलट मला बी हा अभ्यास करायला.
ए ए, ए, अरे तर रे, अरे तर रे बाबा, वाचायला सुरू करतो का ना तू? अरे वाच ना, काय सारखं पुस्तक बदलायला लागलाय.
आता राहू दे. हा
डोकं डोकं हिलू नको का माझं मन, लय मोठा मॅटर होऊन जाईल.
का बरं का बरं का बरं का बरं
हा लय मोठा मॅटर होऊन जाईल. हा का बरं म्हणजे काय, का बरं म्हणजे काय, काय काय?
का बरं का बरं सांग तरी.
उगं डोकं सुटकू नको काय, उगं डोकं सुटकू नको, मोठा मॅटर,
तू माझं सटकू नको सांगतो आत्ताच.
मोठा मॅटर होऊन जाईल.
ने
निघ काय निघ, मोठा मॅटर होऊन जाईल. मग मोठा मॅटर झाला परत सांगायला ना काय सॉरी सॉरी म्हणून.
उद्या नाही तर हा उद्या नाही तर
हा बघ काय, बघ बघ बघ,
उदे बिंदास्त उदे बिंदास्त उदे उदे बिंदास्त.
आता बघ कसा मॅटर करतो तुझा. हा? काय मग मी तुझा मोठा भाऊ आहे, मग आणणार नाही तर पण काय करणार आहे?
आणतो आणतो. हा पूजा करणार आहे तर माझी.
घे की मग, केली की पूजा, झालं पूजा समाधान. अं, काय बघतोय त्या डोळ्याने? खाली डोळे करायचे, खाली खाली, हा हा खाली करायचे, खाली खाली.
हा तू कर खाली खाली,
माझे वरती डोळे असतात काय लागा सारखे खाली कर तू. हा हा
तू बी खाली कर ना. तू अभ्यासच करायला लागला, तू बी खाली करायचा.
हा, मग तू कर की, तू काय करायला लागला, तू काय करायला लागला, तू काय करायला लागला सांग की, तू काय करायला लागला सांग की. हा
मी बी नाही करणार अभ्यास.
नको करू, माझं काय जात,
काय राहू दे,
राहू दे काय राहू दे. या काय ना उघड डोकं सुटकू नको काय माझ्या, उठला बिटला तर मग मग मोठा मॅटर होऊन जाईल मग. हा परत जिम्मेदार मग मी ठरणार नाही.
उद्या नाही तर राहू दे रे, माझा काय संबंध नाहीये.
मोठा मॅटर होऊन जाईल काय, मोठा मॅटर होऊन जाईल आता सांगतो तुला. हा
होऊ दे ना नाही तर होऊ दे.
काय होऊ दे, काय होऊ दे, काय होऊ दे, केस खाली कर, शायनिंग मारायला आलाय.
आता जा. हा तू तू कर ना, तुझे बी कुठं वर आहे.
माझ्या हाते सेट मध्ये तुझे कर काय गजनी, ओय गजनी.
हा तुझे तू रजनी खाने.
हा
हा जा
जा बी का काय खाली केस कर.
तू कर खाली.
मी काय करू माझ्या हाती झालं का नाही असं खाली? आ
हा माझे बी झाले नाही तर खाली. हा झाले. हा आला शहाणा लगेच.
काय रे, काय रे, काय रे, तर काय काय तुझं बोलायला लागलाय?
आता
सांगतोय अभ्यास.
काय आ? काय रे, काय आ? अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही काय बोलतो? हा, अभ्यास करत नाही का बोलतो? अभ्यास करतो का नाही सांग.
हा करतो, थांब.
हा मग बस खाली, बस खाली, बस खाली, बस बस खाली.